हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी वसमत येथे होत असलेल्या हळद संशोधन केंद्राला भेट न दिल्यामुळे आता निवडणुकीआधीच नव्या वादाला तोंड फुटलं आहे. स्वातंत्र्य संग्राम दिनाच्या निमित्ताने पालकमंत्र्यांनी नियोजित दौरा आयोजित केला होता. या दौऱ्यामध्ये हळद संशोधन केंद्राची पाहणी सुद्धा करण्यात येणार होती, परंतु अचानक दौरा रद्द झाल्यामुळे शेतकरी व शिवसेना शिंदेगटाच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी होत असलेल्या 100 कोटी रुपये, सॉरी, 1000 कोटी रुपये प्रकल्पांच्या पालकमंत्री यांना विसर पडल्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. नेमकं शेतकरी काय म्हणाले पहा.
महायुतीचे कार्यकर्ते असलो तरी सर्वप्रथम आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकरी म्हणून या ठिकाणी आम्ही पालकमंत्री महोदयाचा जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत जे स्थानिकचे आमदार आहेत त्यांच्या सांगण्यावरनं पालकमंत्री महोदय इथं न थांबता गेल्याची चर्चा आमच्या सगळ्याच्या कानावर आलेली आहे. खरं तर स्थानिक आमदाराचं कर्तव्य होतं की आज हिंगोली जिल्ह्याला खऱ्या अर्थानं ओळख मिळवून देण्याचं काम या हरिद्रा संशोधन केंद्राच्या माध्यमातून होत असताना आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या जीवनमानाशी निगडीत असणाऱ्या या महत्त्वाच्या ठिकाणी खरं तर स्थानिक आमदारांना पक्षीय मतभेद बाजूला ठेवून स्वतःहून मंत्री महोदयाला आणायला पाहिजे होतं. आणि इथं जर 1000 शेतकरी उभे असताना तुम्ही 1000 शेतकऱ्याच्या भावनेचा विचार न करता मंत्री महोदयाला इथून घेऊन जाणार असाल तर तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळलेला आहात. त्याच्यामुळं मी स्थानिक आमदाराचा सुद्धा या ठिकाणी मनापासून धिक्कार करतो, त्यांचा निषेध करतो. भविष्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये असे प्रकार होऊ नये. त्याच्यामुळं आजच्या आमच्या सर्व शेतकरी बांधवाच्या भावना या ठिकाणी दुखावलेल्या आहेत. आज पीक विम्याचा प्रश्न असेल, आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे, पिकं खरडून गेलेले आहेत. आज सगळ्यांना निवेदनं आपलं घराणं शासनाच्या दरबारी आम्ही मांडण्यासाठी या ठिकाणी शेतकरी आलेलो होतो, परंतु मंत्री महोदय न भेटता गेल्यामुळं आम्हाला खूप नाराजी वाटलेली आहे आणि भविष्यामध्ये असे प्रकार घडू नये. एखाद्या स्थानिक आमदारांना जरी करता चुकीची माहिती दिली तर त्याची खातरजमा मंत्री महोदयांनी केली पाहिजे, कारण हे गल्लीतलं राजकारण नाही. जे चांगले विषय चालू आहेत, जे चांगले प्रकल्प आहेत, ज्या चांगल्या गोष्टी आहेत, जिथं दुःखाचा प्रसंग असतो त्या ठिकाणी राजकीय मतभेद हे बाजूला ठेवावे हा राजकारणातला सगळ्यात पहिला सिद्धांत आहे. तो पाच घडी आज या ठिकाणी स्थानिक आमदार आणि पालकमंत्री या दोघांनी पायदळी तुडवला असं आम्हाला प्रथम दर्शनी तसं वाटतंय. त्याच्यामुळं स्थानिक आमदाराचे आणि पालकमंत्री नरहरी झिरवळ साहेबाची सुद्धा आम्ही शेतकरी म्हणून या ठिकाणी मनापासून त्यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करतो, त्यांचा निषेध व्यक्त करतो. भविष्यामध्ये तरी त्यांनी अशा प्रकारचं शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळू नये आणि जे शेतकऱ्याच्या हिताशी, शेतकऱ्याच्या जीवनमानाशी संबंधित असणारा कोणताही प्रकल्प असू देत, मग त्या ठिकाणी कोणी राजकारण करू नये. या ठिकाणी खरं तर या हरिद्रा संशोधन केंद्राच्या पाचवीपासून ज्यांनी विरोध केला ते माणसं आज या ठिकाणी या संशोधन केंद्रामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आता शिरकाव करू पाहत आहेत. जेव्हा त्यांना असं कळतंय आमदारांना की इथं आपला नंबर लागत नाही म्हणून मंत्र्याला न येऊ देण्यासारखे रेडीचे डाव ते खेळत आहेत, असं करू नका. तुम्ही महायुतीचे आमदार आहात, महायुतीचं सरकार आहे, महायुतीच्या एका आमदाराने आज या ठिकाणी एवढा मोठा प्रकल्प आज मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिशा देण्याचं, आज देशाच्या पटलावर आज या हळद संशोधन केंद्राचं नाव येत आहे. या चांगल्या गोष्टीचं कुठंतरी कौतुक केलं पाहिजे. कौतुक नाही तर नाही, किमान विरोध तरी करू नये, एवढी एक शेतकरी कार्यकर्ता, शेतकरी नेता म्हणून मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. भविष्यामध्ये तुम्हालाही राजकारण करायचं आहे, परंतु राजकारण हे शेतकऱ्याच्या जीवनमरणाच्या प्रश्नावर येऊ नये, एवढीच माफक अपेक्षा मी त्यांच्याकडून व्यक्त करतो. आज इथं आलेला प्रत्येक शेतकरी नाराज झालेला आहे. आज इथं आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला थोडंसं म्हणजे आपलं सरकार असून ज्या लोकांना आपण निवडून दिले ते लोक आपलं जर दुःख, आपलं निवेदन घेण्यासाठी मंत्र्याला थांबू देत नसतील तर त्या बाबतीतही मग भविष्यामध्ये लोक नक्कीच विचार करतील. म्हणून या निमित्तानं आजच्या झालेल्या प्रकाराबद्दल आम्ही तीव्र नाराजी व्यक्त करतो. स्थानिक वसमतचे आमदार राजू नवघरे साहेब असतील किंवा मग मंत्री महोदय नरहरी झिरवळ साहेब असतील, पालकमंत्री, त्यांनी जर असं पालकमंत्री ते पालक आहेत जिल्ह्याचे, एखाद्या लाडक्या लेकराच्या सांगण्याहून दुसऱ्या जिल्ह्यातल्या अन्य लेकरांचं थोडंसं हे करणं त्यांना बरं नाही वाटणार, कारण ते खूप ज्येष्ठ आहेत, त्यांच्यावर आम्ही काही बोलावं असं नाही, परंतु दोघांचाही या ठिकाणी आम्ही निषेध करतो.
काय चुकीची माहिती दिली अशी की पालकमंत्र्यांनी शेतकऱ्यांना भेट दिली नाही, शेतकऱ्यांचे प्रश्नसुद्धा समजून घेतले नाही, काय अशी माहिती होती?
आता हे तेच सांगू शकतील, परंतु कसं असतं, अनेक वेळेस चांगल्या गोष्टी लोकांना खुपत असतात, ते लोकांच्या डोळ्यात सलत असतात. आज हळद संशोधन केंद्र हे राज्याला आणि देशाला ओळख देणारं केंद्र बनत असताना, ही अभिमानाची गोष्ट असताना का बरं इथं पालकमंत्री थांबले नाहीत, का बरं त्यांना इथं थांबू दिलं नाही, यांचं उत्तर मला वाटतं आपण त्यांना विचारलं तर तेच सांगू शकतो.
आता स्थानिक नेत्यांच्या दोन्ही
शेतकरी या ठिकाणी मंत्री महोदयाला भेटायला आलेले होते, त्याच्यामुळं आमदारांनी असं छोट्या रेडीचा डाव बारीक सारीक गल्लीतल्या पोरासारखं करू नये. ते आता दुसऱ्या टर्मचे आमदार आहेत, त्याच्यामुळं भविष्यामध्ये त्यांनी या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत.
आता 8-15 दिवसाखाली हेमंत पाटील यांनी
पालकमंत्र्याच्या नियोजित प्रोग्राममध्ये आज हळद संशोधन केंद्राची भेट होती. दौऱ्यामध्ये पालकमंत्री महोदयाच्या का अचानक कोणीतरी फोन केला आणि साहेब तुम्ही या थांबा असं नव्हतं, पूर्वनियोजित कार्यक्रम होता. आदरणीय नरहरी झिरवळ साहेबांनी स्वतः हेमंत पाटील साहेबाला फोन करून आजच्या कार्यक्रमाला मी तुमच्या इथे भेट द्यायला येणार आहे म्हणून सांगितलं. त्याच्यामुळंच आमदार हेमंत पाटील साहेबांनी त्यांचे नियोजित दुसरे मुंबईचे कार्यक्रम रद्द करून ते पालकमंत्री स्वतःहून फोन केला आणि ते येणार म्हणून ते या ठिकाणी आले. आणि असं असताना मंत्री महोदयांनी वेळ दिलेली असताना मंत्री महोदयाला हे संशोधन केंद्र पाहायचा स्वतःहून वाटलं असताना मग ते थांबले नाहीत, याचा अर्थ काय की त्यांना काहीतरी कानात चुकीची माहिती गाडीत बसून स्थानिक आमदारांना सांगितली. अशा प्रकारच्या आता नंतर ज्या काही गोष्टी लोकांकडनं कळल्यात त्याच्यामुळं ते चुकीचं आहे. आमची त्यांना हात जोडून विनंती आहे की शेतकऱ्याच्या प्रश्नावर राजकारण करू नका.
तिथं पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि पालकमंत्र्यांना निवेदन द्यावं या अपेक्षेने आम्ही शेतकरी या ठिकाणी आलो होतो. पण पालकमंत्री या ठिकाणी तर समोरून गेले पण थांबले नाहीत. आम्हाला अशी माहिती मिळाली आहे की इथले स्थानिक आमदार राजू नवघरे यांनी आपलं मंत्री महोदयांना या ठिकाणी येऊ दिले नाही. पण शेतकऱ्यांचे जे काही फायदे होणार होते त्याच्यापासून आमदारनी वंचित ठेवलेलं आहे.
अच्छा.
तरी बी आमदारनी असे म्हणजे कार्यक्रम करायला नाही पाहिजे होते.
अच्छा.
कारण सर्व आपण शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांचं भलं कसं होईल या हिशोबानं आमदारनी सुद्धा म्हणजे कार्यक्रम करायला पाहिजे आणि पालकमंत्र्यांनी सुद्धा असं आमदारनं आता हेमंत पाटील भाऊ सुद्धा आमदारच आहेत आणि ते आमदार आहेत, पण त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे आपण सत्ताधारी दोन्ही एक आहेत, पण इथं हळद संशोधन केंद्रासाठी आलेल्या शेतकऱ्यांना भेट देणं हे पालकमंत्र्याचं कर्तव्य होतं. असं जर सुबुद्धीचं राजकारण केलं तर शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होतं. त्याच्यामुळे आमची एकच विनंती आहे, शेतकऱ्याचे असे तुम्ही शेतकऱ्यावर घाव घालू नका. आपसापसामध्ये मतभेद असतील तर बाजूला ठेवा, पण शेतकऱ्यासाठी असं करू नये.
कुठून आले होते तुम्ही शेतकरी?
आम्ही हयातनगरहून शेतकरी आलो होतो.
अच्छा.
हयातनगर, पळशी, लिंगी त्या ठिकाणाहून शेतकरी आलो होतो.
कुठल्या संदर्भात निवेदन होतं तुमचं?
ते हळद संशोधन केंद्रासाठी म्हणजे पालकमंत्र्यांनी भेट द्यावी आणि मग इथं मदत करावी, सहकार्य करावं, पाहणी करावी या संदर्भामध्ये आम्हाला वाटलं पालकमंत्री येतील, पण पालकमंत्री आले नाही.
अच्छा.